परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री.
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन पत्र क्रमांक तेरा. श्री दिनकर बुवा रामदासी सज्जनगड यांना पत्र. श्रीराम Samartha. कुरगुडी, शुक्रवार, भाद्रपद.
वद्य द्वितीय. चिरंजीव दिनकर यास आशीर्वाद. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. जाते ते स्थळ सांगेना, अगदी या वाक्याचीच इथे आठवण होईल. स्थळ कळले की येरे माझ्या मागल्या असे होईल आणि पुन्हा तिसरीकडेच जाण्याची तयारी करावी लागेल. देव करो आणि असे न होवो. तूर्त पुढच्या पुढच्या सुखस्वप्नांचा उत्साह आणणाऱ्या आनंददायी कल्पना करीत होईल तितके विवेक विचाराने सेवेचे काम सुव्यवस्थितपणे पार पाडा. संघटित कार्यात शांती समाधान लाभून कोणी एकावरच कामाचे ओझे पडत नाही. योगिनः कर्म कुर्वन्ति संगं त्यक्त्वा सशुद्धये. आपल्या प्रत्येक कामातून आत्मसमाधान वाढत गेले पाहिजे. ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावीण प्रीती. सर्व प्राणीमात्रातून आत्मप्रेमाचे मंगलदर्शन कार्य करताना पावलोपावली समाजात व्हावयाला पाहिजे. समाजात कार्य करताना आपली शांती, समाधान इत्यादी साधनाने मिळवलेल्या सद्गुणांची कसोटी लागते. आपला अधिकार समजून येतो. शाळेत शिकल्याप्रमाणे समाजात कार्य करताना पुष्कळच शिक्षण मिळते. स्वपर उद्धाराचे उदात्त आणि पवित्र आध्यात्मिक जीवन म्हणजेच परमार्थ. देवाच्या मनोगते वर्तावे म्हणून मी काही काळ समाजात येत नाही. बांध फुटल्याप्रमाणे पुढे सर्वच तऱ्हेच्या अनुकूलतेचा पूर का येऊ नये? मनी धरावे ते होते, विघ्न अवघेची नासून जाते, कृपा केली या रघुनाथे, प्रचिती येते श्रीराम. तुमची सेवा परमेश्वर तृप्तिकर होऊन त्याच्या कृपेने तुम्ही सदैव कृतकृत्य असा. श्रीधर श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.